नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी आलो आहे धरणगावच्या बैल बाजार बघायला. धरणगावच्या बैल बाजारामध्ये बैलांची खरेदी विक्री कशी होते मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा. चला बघूया मग धरणगावचा बैल बाजार. दादा, किती बैल आणले आज?
नमस्कार भाऊ. आज आपण तीस बैल आणला.
तीस बैल आणले आहेत का?
हो.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल मयूर धनगर, मोबाईल नंबर त्र्याण्णव बावीस झिरो पाच बत्तीस एकवीस.
या जोडचे काय सांगितले मयूर दादा?
येसा फक्त पंच्याहत्तर हजार आहे सांगा.
सांगायला पंच्याहत्तर, द्यायला कशी होतील हे?
हो, द्यायला पासष्ट हजारचे.
पासष्ट हजारपर्यंत.
हो, पुरी गॅरंटी.
काही गाडा वखर? बघा मित्रांनो, या दावणीमध्ये तुम्ही जोड कुठलीही खरेदी वगैरे केली तर बापू धनगर, मयूर धनगर आणि विकी धनगर यांची दावण आहे मित्रांनो.
हॅलो, हा टाकाचा व्हिडिओ.
ही धरणगावच्या बाजाराला दर गुरुवारी दावण असते आणि हा बाजार मित्रांनो सकाळच्या आठ वाजेपासून तर दुपारच्या दोन तीन वाजेपर्यंत अतिशय सुंदर बाजार भरतो.
हॅलो, हा टाकात ना भाऊ, चालू टाका, ते लोडिंग जरा मात. ओय,
हा व्यवहारामध्ये कशी होईल बरं फायनली?
पासष्ट पासष्टची होऊन जाईल ना.
पासष्टपर्यंत.
हो, पुरी गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण राहणार, मार्क्या बशाचे आपण मालक राहणार. या जोडचे काय सांगितले?
येस ना, पंच्याण्णव सांगा नाही.
सांगायला पंच्याण्णव. दाताला कसे मयूर दादा हे?
दाताला सहा सहा दाते.
सहा सहा दाते. बघा मित्रांनो, अतिशय टॉप क्वालिटीची ठिल्लार दातीची जोड आहे. दाताला सहा सहा दाते, सांगायला पंच्याण्णव आहे, द्यायला कसे होईल?
द्यायला एक्क्याऐंशीचे फायनल आकडा वर.
फायनल आकडा एक्क्याऐंशीपर्यंत.
हो,
आणि चॅनल थ्रू जर आले तर आखो हजार दोन हजार पाच हजार शंभर टक्के कमी होणार.
अजून पाच हजार काम करतो. ए
ही जात कोणती आहे?
या पंजाब.
पंजाब आहे का?
हो, यस एक्क्याण्णव हजार.
यांचे काय सांगितले? सांगायला एक्क्याण्णव, द्यायला कसे होतील हे?
हो, द्यायला पंच्याऐंशी.
पंच्याऐंशीपर्यंत.
हा पंच्याऐंशी.
बघा मित्रांनो, सांगायला एक्क्याण्णव आहे, पंच्याऐंशीपर्यंत होणार आहे. व्हिडिओच्या माध्यमातून मयूर धनगर त्यांचा नंबर आलेला आहे. जर तुम्हाला या दावणीपैकी कुठलीही जोड खरेदी वगैरे करायची राहिली तर तुम्ही संपर्क करून जोड खरेदी करू शकता. या जोडीचे काय सांगितले मयूर दादा?
या यस पंच्याण्णव आहे.
हम्म? सांगायला पंच्याण्णव, द्यायला कसे होतील हे?
हो, हा एक्क्याण्णव.
द्यायला कसे होतील हे? एक्क्याण्णवपर्यंत.
हो,
बघा मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण राहणार आहे. अतिशय टॉप क्वालिटीचे बैल आणलेले आहेत त्यांनी आज धरणगावच्या बाजारामध्ये. तुम्ही बैल पाहू शकता, संपूर्ण मोठे दावण आहे मित्रांनो. या जोडीचे काय सांगितले मयूर दादा?
यस पंच्याऐंशी.
सांगायला पंच्याऐंशी, द्यायला कसे होतील आपण?
हो, द्यायला तरी पंच्याहत्तर पर्यंत.
पंच्याहत्तरपर्यंत. काही गाडा वखर पूर्ण गॅरंटी.
पुरी गॅरंटी.
बघा मित्रांनो, गाडा वखर संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. मार्के भाषेचे मयूर दादा आणि ते मालक राहणार. ही जोड पण आपलीच आहे का?
हा आपली
हिचे काय सांगितले?
यांचे पंच्याऐंशी हजार सांगा ना.
सांगायला पंच्याऐंशी आहे, द्यायला कशी होतील हे?
हो, द्यायला करून टाकू कमी जास्त आले तर.
मागताय कोणी बाजारात?
मागताय पासष्ट पर्यंत.
कितीपर्यंत मागताय? पासष्टपर्यंत मागणी होते.
हो, दाताला आता पुरा होत.
दाताला कसे बरं आहे? पूर्ण झाले का? बघा मित्रांनो, दाताला पूर्ण झाले. तुम्ही जोड वगैरे बघू शकता, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण राहणार आहे. आणि व्यवहारमध्ये मित्रांनो इथं तुम्हाला फसवणूक वगैरे काही होणार नाही आहे.
ओरिजिनल गावरान सोनं.
तुम्ही बैल बघू शकता, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण भेटणार आहे. मार्क्या भाषेचे मयूर धनगर आणि ते मालक राहणार आहे. अतिशय टॉप क्वालिटीचे बैल आणलेले आहेत त्यांनी धरणगावच्या बाजारामध्ये. तुम्हाला परत एक फेरफटका म्हणून मी जोड्या दाखवतो. या जोड्यांपैकी तुम्हाला कुठलीही जोड वगैरे खरेदी करायची राहिली तर मयूर धनगर, विकी धनगर आणि बापू धनगर यांच्याशी संपर्क करून तुम्ही जोड खरेदी करू शकता. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो.